नमस्कार, मी राजेंद्र भोसले आणि आपण पाहतात माझा विशेष कार्यक्रम Manthan marathi. मित्रांनो, या खास कार्यक्रमामध्ये आपण आज एका गंभीर विषयावरती चर्चा करणार आहोत. भारतीय लोक मोठ्या प्रमाणात देश सोडण्याचा का विचार करीत आहेत? सिद्धार्थ नावाच्या एका एक्स युजरने म्हणजे ट्विटरच्या युजरने 1 डिसेंबर रोजी एक पोस्ट केली, ज्यामध्ये त्यांनी लिहिलं आहे की तो 2025 मध्ये भारत सोडून सिंगापूरला शिफ्ट होत आहेत. त्याच्या शिफ्टिंगच्या प्रक्रियेसाठी लागणारी कागदपत्रे सध्या प्रोसेसिंगमध्ये आहेत. सिद्धार्थ याचं म्हणणं आहे की तो भारतीय नेत्यांच्या कामातल्या उदासीनतेला तो पूर्णपणे कंटाळलेला आहे आणि त्यामुळेच तो देश सोडून बाहेर चाललेला आहे, सिंगापूरला राहण्यासाठी चाललेला आहे. आपल्या ट्विटरमध्ये त्यांनी लिहिलंय की आम्ही 40% कर भरतो, तरी पण विषारी हवेचा त्रास सहन करावा लागतो. त्याची जबाबदारी घेणारा कुठलाही नेता पुढे येत नाही. मित्रांनो, ही स्टोरी केवळ एका सिद्धार्थाची नाहीये. एका अहवालानुसार 2024 मध्ये 4300 कोट्याधीश हे भारत सोडण्याच्या तयारीत आहेत. केवळ श्रीमंतच नव्हे तर मध्यमवर्गीय आणि गरीब लोकही झपाट्याने स्थलांतर करण्याचा विचार करीत आहेत. मित्रांनो, एका अहवालानुसार भारतीयांकडून अमेरिकेत शरण मागण्याच्या प्रकरणामध्ये 855% वाढ झालेली आहे आणि ही खूप मोठी गंभीर बाब आहे. तर आज आपण या स्टोरीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की भारतीय लोक भारत सोडण्याची का तयारी करत आहेत, यामागची नेमकी काय कारणं आहेत. सिद्धार्थच्या ट्विटरवर प्रचंड चर्चा सुरू झाली आहे. काही लोकांचं असं म्हणणं आहे की त्यांनी भारतात राहून देश बदलण्याचा प्रयत्न करायला हवा, तर उत्तरादाखल सिद्धार्थसारख्या लोकांचं असं म्हणणं आहे की हे काम नेत्यांचं आहे. एका एक्स युजरने असं म्हटलं की मी कधीच भारत सोडणार नाही. त्यावर सिद्धार्थने फक्त लिहिलं बेस्ट ऑफ लक. तर दुसऱ्या एका युजरने सिद्धार्थच्या प्रोफाईलवर असलेल्या तिरंगा काढण्याचं त्याला सुचवलं. त्यावर सिद्धार्थ म्हणाला, माझं भारतावर प्रेम आहे, माझी समस्या नेत्यांशी आहे, भारताशी नाही. मी कधीच माझ्या प्रोफाईलवरचा तिरंगा काढणार नाही. एका वेल्थ मायग्रेशन रिपोर्टनुसार 2024 मध्ये 5400 करोडपती भारत सोडून बाहेर गेले. यंदा ही संख्या 4300 करोडपती भारत सोडण्याच्या तयारीत आहे असं म्हटलं जात आहे. हॅनले अँड पार्टनर्स या एका संस्थेच्या रिपोर्टनुसार भारतीय करोडपती UAEला स्थलांतरित होऊ शकतात. तथापि या अहवालानुसार असंही म्हटलं आहे की जरी भारतातील करोडपती देश सोडत असले तरी देशात नवीन करोडपती निर्माण होण्याचे प्रमाणही मोठे आहे.
त्यामुळे भारतातला यामुळे काहीही फरक पडणार नाही. मित्रांनो, ही करोडपती लोक भारत का सोडत आहेत याचे कारण आपण एकदा समजून घेऊया. एका रिपोर्टनुसार असं म्हटलं आहे की श्रीमंत लोक देश सोडण्याचं प्रमुख कारण म्हणजे त्यांची सुरक्षा, त्यांच्या जीवनमानाचा दर्जा उंचवण्यासाठी आणि धार्मिक असुरक्षितता त्यांना भारतात वाटते, त्यामुळे ते देश सोडण्याचा विचार करत आहेत. सिद्धार्थाने देश सोडण्याचं काय कारण सांगितलं होतं तर खराब हवा, 40% कर तो भरतो आणि त्याचं लिव्हिंग स्टँडर्ड हे इतर देशांच्या मानाने इतकं काही चांगलं नाही. त्याशिवाय असंही म्हटलं जातं की इतर देशातील टॅक्स बेनिफिट असेल किंवा चांगल्या व्यवसायाच्या संधी आहे, चांगले शिक्षण आहे, चांगले आरोग्य सुविधा आहे, यामुळे सुद्धा अनेक लोक हे भारत सोडण्याचा विचार करीत आहेत. मित्रांनो, हे झालं एक कारण. परंतु गरीब लोकांचा स्थलांतराचा विचार जर केला आपण तर भारतातील गरीब लोकही मोठ्या प्रमाणात स्थलांतर करण्याचा विचार करीत आहेत. 2023 मध्ये 4330 लोकांनी अमेरिकेत रेसिडेन्सीसाठी अर्ज केला. यातील एक आश्चर्याची बाब म्हणजे 50% लोक हे फक्त गुजरातमधील आहेत. या गुजरात राज्याचा जो जीवनमानाचा जो दर्जा आहे इतर राज्याच्या तुलनेने चांगला आहे, तरीही गुजरात राज्यातील लोक भारत सोडण्याचा किंवा देश सोडून इतर देशामध्ये राहण्याचा, स्थलांतरित होण्याचा का प्रयत्न करत आहे, हा एक प्रश्न आता उपस्थित होत आहे. मित्रांनो, भारतीय लोकांना परदेशी जाण्यास भाग पाडणं नेमकं काय कारण आहे? तुमचं यावर काय मत आहे आम्हाला जरूर कळवा. आणि असाच माहितीपूर्ण स्टोरीजसाठी माझ्या चॅनलला म्हणजे राजेंद्र भोसले या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका. मित्रांनो, तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.